जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि येत्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर युती झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि मित्रांनो कोणत्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे बावीस आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये टोटल एकूण नगरसेवकांची संख्या एकशे बावीस आहे. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये जर कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची जर सत्ता नाशिक महानगरपालिकेवर यायची असेल तर नेमक्या किती जागा लागणार होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये जर सत्ता मिळवायची असेल तर बासष्ट नगरसेवक निवडून येणं गरजेचं होतं. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का आणि त्यातच मित्रांनो या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाली तर याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर होईल का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये सहासष्ट जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना नाशिक महानगरपालिकेवर मिळालं होतं. आणि मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता ही दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये मिळाली होती. पण मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला इतकं यश मिळणार आहे की यात काही जागा वाढणार आहेत की या जागेमध्ये काही परिणाम होणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांची युती झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतराच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला बऱ्यापैकी यश मिळालं नाही. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो शिवसेना या पक्षाच्या साथीनं म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या साथीनं त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तर एक नंबरची जागा मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षानंतर दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष.
म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश नाशिक महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे पस्तीस नगरसेवक निवडून आले होते. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये यामध्ये काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर या निवडणुकीमध्ये बरंच काही बदल झालेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे शिवसेनेमधून बाहेर पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत युती करून ते सध्या उपमुख्यमंत्री आहेत. आणि मित्रांनो गेल्या अडीच वर्षात ते मुख्यमंत्रीसुद्धा होते. आणि त्यामुळे जे मित्रांनो याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना नाशिक महानगरपालिकेवर होईल का ते सुद्धा आपल्याला आता पाहणं गरजेचं आहे. आणि त्यातच मित्रांनो एकनाथ शिंदे यांची शिवसेनेची नाशिक शहरावर सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद आहे. म्हणजेच मित्रांनो शिवसेनेच्या नाशिक महानगरपालिकेवर एक मंत्रीसुद्धा आहे आणि ते मंत्री म्हणजेच मित्रांनो आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री असलेले दादा भुसे हे नाशिक शहरामधून आहेत. आणि त्यामुळेच मित्रांनो याचा काही फायदा आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा नाशिक महानगरपालिकेमध्ये होईल का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेना पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, पण मित्रांनो तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादीला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश नाशिक महानगरपालिकेवर मिळायला पाहिजे होतं, पण मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांचेसुद्धा नाशिक शहरावर चांगल्या प्रकारचे वर्चस्व असताना सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचे हे यश हे नाशिक शहरामध्ये मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो त्यांना दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सहा जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण मित्रांनो येत्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी या पक्षामध्ये फूट पडली आहे, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादी या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो या वेळेस राष्ट्रवादी या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडून ते सध्या भारतीय जनता पक्षासोबत गेले आहे, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. तर मित्रांनो दोन हजार सतराच्या अगोदर एकेकाळी एक हाती सत्ता असणारा पक्ष, पण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगर मालिक पालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो त्यांना अपयश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये तर म्हणजेच मित्रांनो येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जर युती झाली तर याचा काही फायदा दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला नेमकी किती जागा मिळवते ते आता आपण पाहूया. मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पाच जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष पाहूया. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, लास्टचा पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते सुद्धा आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या एकशे बावीस होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यामध्ये काही थोडाफार बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर या निवडणुकीमध्ये टोटल नगरसेवकांची संख्या ही एकशे तेहतीस असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दहा नगरसेवक हे वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की जरी दहा नगरसेवक वाढले तरीसुद्धा या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जागा मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकी त्यांना किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीनच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा या अपक्षांना मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नाशिक महानगरपालिकेवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना दोघे एकत्र असताना सहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर वेगळे लढले तरीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितकं यश मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त जागा या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र असताना त्यांना सहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार हे शरद पवार यांच्या पक्षापासून लांब असल्यामुळे त्यांना याचा काही परिणाम नाशिक महानगरपालिकेवर होणार आहे का ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, यांचं सुद्धा नाशिक महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचे वर्चस्व आहे. कारण मित्रांनो, नाशिक शहरामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसुद्धा दोन मंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळेच मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते सहा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे दोन मंत्री असूनसुद्धा त्यांना काही याचा फायदा होणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत त्याच जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे सुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारची ताकद लावणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, नाशिक शहरामध्ये त्यांचं सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व टिकून राहण्यासाठी ते सुद्धा या निवडणुकीमध्ये तयारीने उतरणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना काही याचा फायदा होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आपल्या राज्यामध्ये आज झालेल्या विधानसभेच्या असो किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना आपल्या राज्यामध्ये टोटल साठच्या आसपास नगरसेवक <clears throat> आपल्या राज्यामध्ये टोटल साठच्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत आणि मित्रांनो, त्यांचे चांगल्या प्रकारचे खासदारसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. पण मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्यांना येत्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे शिवसेना या गटाला मिळणार नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाली तर याचा परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही, पण मित्रांनो त्याच्या अगोदर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एकाती सत्ता होती. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं नाही. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू जर एकत्र आले तर याचा काही फायदा हा नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला नेमक्या किती जागा महा नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पंधरा ते वीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना पाच ते सहा जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची युती झाली तर नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे.
पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवणारा पक्ष आणि मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर सत्ता असणारा पक्ष. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस म्हणजेच मित्रांनो येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये काही अपयश मिळणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही तोटा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चाळीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांची गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना मोठा फटका नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आता आपण पाहूया. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं आणि त्यावरूनच आता असं वाटू लागलं होतं की आता होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. मित्रांनो, ठाकरे बंधूची जर येत्या निवडणुकीमध्ये जर युती झाली तर त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्येच नव्हे तर आपल्या राज्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजे मित्रांनो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये साठ ते सत्तर जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नाशिक महानगरपालिकेवर ठाकरे बंधूंचाच भगवा फडकेल असं आता तरी या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला साठ ते सत्तर जागा मिळतील का? आणि मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला खरंच इतका तोटा म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये खरंच इतकं कमी यश मिळणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि राष्ट्रवादी या पक्षांना सुद्धा इतकं कमी यश मिळणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.